जगभरात जलप्रदूषणाची पातळी वाढत असल्याचे अनेक दिवसांपासून दिसून येत आहे. मानवाच्या निष्काळजीपणामुळे नद्यांमध्ये झपाट्याने घाण पसरत आहे. हे प्रदूषण थांबवण्यासाठी दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या चौथ्या रविवारी जागतिक नदी दिन साजरा केला जातो. हा दिवस 2005 पासून सुरू झाला. तो आज जगातील अनेक मोठे देश साजरा करतात. यंदा जागतिक नदी दिन हा 22 सप्टेंबर रोजी साजरा केला जात आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे नद्यांमध्ये टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे नद्यांचे पाणी दूषित होऊन त्यामध्ये राहणाऱ्या जीवांनाही हानी पोहोचत आहे. नद्यांविषयी जनजागृती वाढवण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनाकडे लक्ष देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो, ज्यामध्ये 60हून अधिक देश सहभागी होतात. Organisation for Economic Cooperation and Development म्हणजे आर्थिक सहयोग विकास संघटनाने हा अहवाल दिला आहे की महासागरात पोहोचणाऱ्या 80% प्लास्टिक कचऱ्यासाठी 30,000 नद्यांपैकी फक्त 1000 नद्या जबाबदार आहेत. महासागरात प्लास्टिक पोहोचवणाऱ्या 50 प्रमुख नद्यांपैकी 44 आशियातील आहेत, जिथे लोकसंख्येची घनता आणि कचरा व्यवस्थापनाचा अभाव ही प्रमुख कारणे आहे. मात्र भारताच्या उल्हास नदीचा समावेश महासागरात सर्वाधिक प्लास्टिक कचरा वाहून नेणाऱ्या पहिल्या 5 नद्यांमध्ये झाला आहे. महाराष्ट्रातील ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यातून वाहणारी उल्हास नदी पश्चिम घाटावरील अरबी समुद्राला मिळते. बदलापूरमधून वाहणारी ही उल्हास नदी मोठ्या प्रमाणात कचरा समुद्रात सोडते. भारतातील 5 नद्यांमध्ये तिचा समावेश होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की उल्हास नदी ही किती प्रदूषित झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी याची नोंद घेणं आता गरजेचं आहे. प्लॅस्टिकचे खुलेआम जाळणे आणि बेकायदेशीर डम्पिंग ही पाण्यातील प्लास्टिक प्रदूषणाची मुख्य कारणे आहेत. यामध्ये प्रामुख्याने नद्या आणि तलावांमध्ये बुडणाऱ्या बांधकाम क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि प्लास्टिकचा समावेश आहे. म्हणूनच याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणं आणि त्याच्यावरती उपाय शोधणं आता गरजेचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.